नमस्ते सर्वांना, आज आपण मस्त असा स्पॉन्जी मावा केक घरच्या घरी कसा बनवायचा ते पाहणार आहोत. तर त्यासाठी साहित्य बघूयात. दीड वाटी मैदा, एक वाटी साखर, एक वाटी दूध, एक वाटी मावा, अर्धी वाटी तेल, एक चमचा बेकिंग पावडर, अर्धा चमचा खायचा सोडा, एक चमचा व्हॅनिला इसेन्स आणि दोन तीन चमचे ड्रायफ्रूटचे तुकडे. आता कृती बघूयात. एका बाउलमध्ये एक वाटी साखर आणि अर्धी वाटी तेल घेऊयात. हे कोरडे जिन्नस आधी आपण मिक्स करून घेऊयात. त्यानंतर त्यामध्ये थोडंसं दूध ॲड करूया आणि साखर चांगली विरघळून घेऊयात. आता त्यानंतर ह्यामध्ये दीड वाटी मैदा घालायचा आहे आणि मिश्रण हलवून घ्यायचे आहे. आता हळूहळू त्याच्या गुठळ्या फोडून घ्यायच्या आहेत आणि मिश्रण एकजीव करून घ्यायचे आहे. लागेल तसे आपल्याला दूधचा वापर करायचा आहे. आता इथे मी थोडे थोडे दूध ॲड करत आहे आणि मिश्रण पुन्हा एकजीव करून घेत आहे. मिश्रण जास्त घट्ट नको आणि जास्त पातळ नको. आता इथे एक वाटी दूध जे मी घेतलेलं ते संपलेलं आहे. मला अजून अर्धी वाटी दूध लागेल, तर त्यानुसार तुम्ही दूधची क्वांटिटी करू शकता. आता इथे मी एक चमचा बेकिंग पावडर आणि अर्धा चमचा सोडा टाकलेला आहे आणि त्यानंतर थोडंसं दूध घातलेलं आहे. आता मिश्रण पुन्हा एकजीव करून घेऊयात. छानपैकी स्मूथ असं सॉफ्ट डो बनवायचा आहे आपल्याला, तर त्यासाठी चांगलं फेटून घ्यायचं आहे. पुन्हा एकदा थोडंसं दूध ॲड करायचं आहे आणि मिश्रण पुन्हा हलवून घ्यायचं आहे. मिश्रण तोपर्यंत हलवायचं आहे की एकदम सॉफ्ट असा डो झाला पाहिजे. तुम्ही बघू शकता एकदम स्मूथ मिश्रण झालेलं आहे आपलं. ह्या पद्धतीने मिश्रण रेडी बनवायचं. त्यानंतर त्यामध्ये आपण खवा टाकून घ्यायचा आहे आणि हळूहळू सुरुवातीला खवा त्या मिश्रणात एकजीव करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने खवा त्यामध्ये एकजीव करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर व्हॅनिला इसेन्स टाकून पुन्हा एकदा मिश्रण हलवून घ्यायचे आहे. हलक्याच हाताने ही प्रोसेस करून घ्या आणि थोड्या वेळाने पुन्हा एकदा दूध ॲड करून मिश्रण पुन्हा एकदा हलवून घ्या, कारण खवा घातल्यानंतर पुन्हा मिश्रण घट्ट होते, म्हणून दूध ॲड करून सॉफ्ट स्मूथ असा डो बनवून घ्यायचा आहे. इथे बघू शकता जास्त पातळ नाही, जास्त घट्ट नाही, असे मिश्रण तयार करून घ्या. त्यानंतर थोडेसे ड्रायफ्रूटचे तुकडे आपण मिश्रणात घालून घ्यायचे आहे आणि मिश्रण पुन्हा एकदा एकसारखे करून घ्या. आता इथे मी तीन ते चार मिनिटांसाठी पातेलं गॅसवरती गरम करायला ठेवलेलं आहे. त्यामध्ये मीठ आणि एक स्टँड ठेवलेला आहे. इथे मी एक टीन तयार केलेला आहे तेल लावून आणि त्यामध्ये आपले हे मिश्रण मी ओतत आहे. मिश्रण संपूर्णपणे टीनमध्ये काढून घ्या आणि वरून थोडेसे ड्रायफ्रूटचे तुकडे घालून केकला सजवून घ्या. थोडंसं टॅप करून घ्या, म्हणजे काही एअर बबल असतील तर ते निघून जातील. आता भांडं आपलं गरम झालेलं आहे. हलक्याच हाताने हळूचपणे आपल्याला हे भांडं मोठ्या पातेल्यामध्ये ठेवून एक तीस ते चाळीस मिनिटासाठी बेक करण्यासाठी ठेवायचा आहे. आता चाळीस मिनिटानंतर माझा हा केक झालेला आहे. तुम्ही बघू शकता, नाईफने बघायचं आहे, सुरी आपली एकदम क्लीन निघते. तर आता अशा पद्धतीने आपण हा केक गार होऊन दिलेला आहे आणि थोड्या वेळाने त्याच्या एजेस मोकळ्या करून हलकेसे टॅप करून एका डिशवरती आपण तो पालथा करून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित पद्धतीने काढून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता किती छान आपला केक बेक झालेला आहे सगळ्याच बाजूने आणि मस्त असा स्पॉन्जी झालेला आहे. तुम्ही नक्की ट्राय करू शकता घरच्या घरी. खूप सोपी आणि छान रेसिपी आहे. दिसायलाही खूप सुंदर आणि इतकं छान म्हणजे रवाळ टेक्स्चर दिसतं, खायलाही खूप टेस्टी लागतो, मुलांना नक्की आवडेल. विदाऊट आयसिंग करता तुम्ही हा केक बड्डेलाही करू शकता. थंडीच्या दिवसात आयसिंग करायला नको वाटतं, सर्दी वगैरे मुलांना होते, तर असा तुम्ही नुसता मावा केक बनवून रेडी करू शकता. तर ह्या पद्धतीने तुम्ही घरच्या साहित्यामध्ये असा चहाबरोबर तर खूप टेस्टी लागतो, नक्की ट्राय करून बघा. आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा,
लाईक करा आणि कमेंट करा. Thank you तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. आणि नक्की रेसिपी ट्राय करा आणि मला मग कमेंटमध्ये सांगा कशी झाली ती.